श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अठ्ठेचाळीसावा. अमरजा संगम महात्म्य. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, महाराज, भारतात अनेक तीर्थ असताना श्री गुरूंनी गाणगापूरच निवासस्थानासाठी का निवडले? त्या स्थानाचा असा काय महिमा आहे बरे? तेव्हा सिद्धमुनी म्हणाले, तो महिमाच मी सांगतो, तरी ऐका. दीपावली जवळ आली तेव्हा मठातील शिष्य आणि इतर भाविक म्हणू लागले, आपण गया, प्रयाग आणि काशी या तीन क्षेत्रांची यात्रा करूया. गुरूंनाही संगे घ्यावे म्हणून शिष्य त्यांना सांगायला गेले. तेव्हा गुरु हसून म्हणाले, इथे सर्व तीर्थ असताना दूर जाण्याचे कष्ट कशाला हवेत? हा संगम आहे ना, येथे तीन नद्यांचे सहा किनारे एकत्र येतात आणि एकच नदी बनते. इथे तिन्ही स्थळांचे पुण्य साकार झाले आहे. भीमा नदी इथे थोडीशी उत्तरवाहिनी होत असल्यामुळे गंगेपेक्षाही ती पावन आहे. त्याशिवाय येथे आठ तीर्थे एकवटलेली आहेत. शिष्यांनी विचारले, अमरजा हे नाव या नदीला केव्हा आणि कसे प्राप्त झाले? श्री गुरु म्हणाले, याबाबत पुराणात एक कथा प्रख्यात आहे. जालंधर नावाचा एक दैत्य फार बलिष्ठ झाला होता. त्याने त्रैलोक्य पादाक्रांत केले होते. इंद्राचे राज्यही बळकावले होते. त्याच्या राक्षस सैन्यातील जे सैनिक विद्वत होते त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक बिंदूतून अनेक राक्षस निर्माण होत असत. त्यामुळे युद्धात त्याला जिंकणे सर्व देवांना अशक्य झाले. इंद्र शंकरांना शरण गेले आणि सर्व स्थिती त्यांना सांगून या दैत्यापासून देवांना वाचवा अशी त्यांनी शंकरांना प्रार्थना केली. शंकर त्यावेळी रौद्र रूप घेऊन निघाले. त्यांनी अमृतवचन उच्चारून एक घट अमृताने भरून इंद्राच्या जवळ दिला. ते अमृत मृत देवगणांवर सिंचन करून इंद्रांनी त्यांना पुन्हा जिवंत केले. त्या घटातील किंचित अमृत इंद्रांच्या हातून पृथ्वीवर पडले. ज्या ठिकाणी ते पडले तेथे नदी उत्पन्न झाली. तेथे तिचेच नाव अमरजा असे पडले. तिलाच संजीवनी नदी असेही म्हणतात. या नदीत जे स्नान करतात त्यांना अपमृत्यू येत नाही. ते शतायुषी होतात. पापक्षालन होते. रोगराई होत नाही.
भीमा नदीशी ही अमृत नदी मिळते. तो संगम प्रयागासमान पवित्र आहे. येथे कार्तिक आणि माघ महिन्यात जे स्नान करतात, तसेच सूर्य आणि चंद्रग्रहणात, एकादशीला, अमावस्येला जे स्नान करतात त्यांना पुढे उत्तम स्वर्ग मिळून अंती मोक्षही मिळतो. जरी त्या तिथींना स्नान करणे जमले नाही तरी नित्य स्नान करावे. त्याने सर्व दोष दूर होऊन श्रीमंती, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या संगमाजवळच पिंपळाच्या वृक्षासमोर नदीच्या तीरी मनोरथ नावाचे तीर्थ आहे. तेथे स्नान केल्यास मनोरथ पूर्ण होतात अशी त्याची ख्याती आहे. तो पिंपळ तर कल्पतरूच आहे. येथेच माझा नित्य निवास असतो. गरुड पक्षी येथेच दिसतात, ही त्याची मोठी खूण आहे. प्रथम कल्पतरू पिंपळाची पूजा करावी, मग शिवदर्शन घ्यावे. येथे त्रिलोचन संगमेश्वर आहे. नंदींना वंदन करावे, मग चंडींना वंदन करावे. पुन्हा नंदींना सव्य प्रदक्षिणा घालून सोमसूत्रात जावे. पुन्हा परत येऊन नंदींचे आणि चंडींचे दर्शन घेऊन सोमसूत्रात जावे. अशी तीनदा प्रदक्षिणा करावी. नंतर नंदीमागे उभे राहून शिवदर्शन घ्यावे. असे केल्याने भरपूर वैभव प्राप्त होते आणि पुत्र पौत्रादी संतती प्राप्त होते. नंतर नागेशी गावी वाराणसी नामक तीर्थ आहे, तेथे जावे. या नागेशी येथे एक ब्राह्मण पूर्वी राहत असे. ते भारद्वाज गोत्राचे ब्राह्मण विरक्त असून मोठे शिवभक्त होते. त्याच्या आराधनेने शिव त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांना शिव सामिप्य प्राप्त होऊन समोर कायम शंकरच साक्षात दिसत असे. त्यामुळे ते देहभान विसरून गावभर वेड्यासारखे भटकत असे. त्यांना दोन भाऊ होते. एकाचे नाव ईश्वर आणि दुसऱ्याचे नाव पांडुरंगेश्वर असे होते. त्यांनी काशी यात्रेला जाण्याचा बेत केला. त्यांनी सारी तयारी केली आणि त्या वेड्याला म्हटले, आपण काशी यात्रेला जाऊया. तेव्हा तो म्हणाला, काशीचा विश्वेश्वर माझ्या जवळच आहे, मी तेथे एवढ्या दूर कशाला येऊ? मी तुम्हाला इथेच त्याचे दर्शन घडवतो. लोकांना आश्चर्य वाटले. ते थांबले. हा स्नान करून आला आणि शिवाचे ध्यान करत बसला. तेव्हा शंकर त्याच्यासमोर प्रकट झाले. आम्हाला येथेच आपले नित्य दर्शन व्हावे अशी त्यांनी शंकराकडे प्रार्थना केली. त्यावर शिव प्रसन्न झाले. तेथे मणिकर्णिका कुंड उत्पन्न झाले. विश्वेश्वराची मूर्तीही प्रकट झाली.
ती नदीच्या उत्तर दिशेला आहे. भीमा नदी आणि अमरजा नदी यांच्या संगमावर काशीप्रमाणेच मंदिर आणि कुंडाची रचना झाली. ते पाहून दोघे बंधू आपल्या या भावाला फार मानू लागले. त्याने त्यांना म्हटले, यापुढे माझे नाम भ्रांत गोसावी असे राहील, तुमचे नाम आराध्य असे राहील. यापुढे आपल्या वंशातील लोकांना काशीत जाणे आवश्यक नाही. येथेच काशी विश्वेश्वर आहे. तुम्ही पंढरपूर येथे जावे आणि पांडुरंगाची सेवा करावी. त्याप्रमाणे त्यानंतर व्यवस्था झाली. श्री गुरूंनी असे अमरजा आणि संगम यांचे महात्म्य वर्णन करून सांगितले. त्यामुळे शिष्यांची आणि भक्तांची श्रद्धा वाढली. तेथेच पाप विनाशी नामक तीर्थावर श्री गुरु त्यानंतर गेले. तेथे त्यांची पूर्वाश्रमीची बहीण रत्नाबाई म्हणून होती. त्यांना श्री गुरूंनी बोलावून घेतले. तिला अनेक प्रकारचे त्रास होते. श्री गुरु तिला म्हणाले, पूर्वी केलेल्या पापांचे फळ तुला भोगावे लागत आहे. ती कृत्ये तुला आठवत नाहीत ना? ती म्हणाली, मी अज्ञानी आहे, मला पूर्वीची काहीही आठवण नाही, तुम्हीच मला सांगा. तेव्हा त्यांनी म्हटले, तू पूर्वीजन्मी चुकून अनवधानाने पाच मांजरांचा प्राण घेतलास. याशिवाय आणखीही काही पापकृत्ये तू केली होती. त्यांचा परिणाम म्हणून या जन्मी तुला दुःख भोगावे लागत आहे. तुला कोडही आले आहेत. बहीण म्हणाली, मला हे भोग भोगण्याची शक्तीच नाही. आता मला पुनर्जन्मच नको आहे, म्हणून मी तुम्हाला शरण आले आहे. तिची दया येऊन श्री गुरूंनी तिला पापविनाशी तीर्थी स्नान करण्यास सांगितले आणि तेथे स्नान केल्यास सर्व कोड आणि इतर व्याधी नाहीशा होतात. मात्र रोज तू तेथे स्नान करावे असा उपाय सांगितला. मग ती त्या तीर्थाजवळ झोपडी बांधून राहिली आणि पाप विनाशी तीर्थात रोज स्नान केल्याने तिचे कुष्ठ आणि इतर सर्व दोष नाहीसे झाले. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना अमरजा नदीतीरी असलेले कोटीतीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रतीर्थ, मन्मन तीर्थ, गोकर्ण गोकर्ण महाबळेश्वरा इतकेच पवित्र कल्लेश्वर देवस्थान अशा एकंदर आठ तीर्थाचे आणि पवित्र स्थानांचे महात्म्य सांगितले. त्यावेळी सर्व भक्तांची खात्री पटली की आपल्याजवळ सर्वश्रेष्ठ तीर्थ असताना अज्ञानामुळे आपण काशी इत्यादी दुसऱ्या क्षेत्रात जाण्याचा त्रास घेत होतो.
पण आता सर्व पुण्य इथेच मिळेल. हे ज्ञान श्री गुरूंमुळेच आपल्याला झाले. त्यानंतर श्री गुरु परत मठात आले आणि भक्तजनांनी एक मोठी समाराधना करून आनंदोत्सव साजरा केला. अठ्ठेचाळीसावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.